बीएसएनएलची टेलिफोन ॲडव्हायझरी कमिटीची मीटिंग खासदार वंदना चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी खासदार वंदना चव्हाण, बीएसएनएल पीजीएम अनिल धानोरकर आणि सर्व अधिकाऱ्यांसमोर सर्व टॅक मेंबर्सनी तळागाळात असलेले प्रॉब्लेम्स याविषयीची माहिती दिली. तसेच यावेळी दूरसंचार सल्लागार समिती सदस्य डॉक्टर आदित्य पतकराव यांनी या वार्षिक सर्वसाधारण सभेची माहिती मंत्रालयाला देणार असल्याचं यावेळी सांगितलं. अशा प्रकारे या मीटिंगमध्ये सर्व साधक बाधक चर्चा झाली. सर्व सर्व प्रश्न संबंधित केंद्रीय मंत्रालयात पाठपुरावा केले जातील, असे खासदार वंदना चव्हाण यांनी यावेळी सांगितलं.
गेली दोन वर्ष झाली पण टॅक कमिटी, टेलिफोन ॲडवायझरी कमिटीची मीटिंग बी एस एन एलची होऊ शकली नव्हती काही वेगवेगळ्या कारणांमुळे. अ, कधी खासदार अवेलेबल नव्हते किंवा काहीतरी लास्ट मिनिट आलं. पण आज अ, पहिल्यांदा मीटिंग झाली या दोन वर्षाची टर्म असलेल्या सर्व मेंबर्सची आणि अतिशय साधक बाधक अशी चर्चा झाली. अ, सगळे टॅक मेंबर्स हे बहुतेक तळागाळाला भिडलेले असतात, अ, तळागाळाचे प्रॉब्लेम्स त्यांना माहिती असतात, त्यामुळे चांगल्या पद्धतीने ते अ, अधिकाऱ्यांपुढे अ, हे सगळे इश्यूज मांडू शकले. अधिकाऱ्यांकडनं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने अ, त्यांचं शंकांचं निरसन होईल या पद्धतीचं त्यांना उत्तरं मिळाली आणि मला खात्री आहे की मेंबर्स आणि अधिकारी मिळून अ, एक चांगली सिनर्जी निर्माण होईल आणि जे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी अ, निश्चित त्याचा उपयोग होईल. अनेक इश्यूज असे पण निघाले ज्याच्यामध्ये कदाचित ह्या लेवलला ऍडमिनिस्ट्रेशन जे गाईडलाईन्स आहेत त्यालाच सीमित आहेत आणि त्यामुळे काही निर्णय होऊ शकत नाहीत किंवा फंड्स अवेलेबल होऊ शकत नाहीत. पण अशा वेळेला मी त्यांना विनंती केली की तुम्ही आणि मेंबर्सनी मिळून ज्या सूचना केलेल्या आहेत त्या तुम्ही मला जर लिस्ट दिली तर मी संबंधित मिनिस्ट्रीकडे एक खासदार या नात्याने निश्चितपणे अम, ते एक पत्र लिहून पोचवीन. अ, अनेक इश्यूजवर चर्चा झाली. मग बी एस एन एलचे क्वार्टर्स जे आज ऑक्युपाईड नाही आहेत किंवा होर्डिंग्ज आहेत ज्याच्यावर पी एम सीनी टॅक्स बसवला आहे, तो कमर्शियल टॅक्स लावता कामा नये, कारण ही पण पब्लिक सर्व्हिस आहे आणि त्यामुळे त्याच्यावर पॉलिसी डिसिजन होण्याची गरज आहे. सो असे अनेक इश्यूज ह्या ठिकाणी बोलले गेले. एफ टी टी एचच्या बाबतीत सुद्धा पेमेंटच्या संदर्भात काही डिस्क्रिपन्सीज होत्या, क्लॅरिटी ऑफ थॉट नव्हती, ती सुद्धा बऱ्यापैकी ऍडमिनिस्ट्रेशननी सर्व मेंबर्सना समजून सांगितली. आणि मला खात्री आहे की ह्या पुढच्या काळात अ, जे काय आज माहिती मिळाली त्याच्यामुळे अधिक अ, वेगाने, अधिक अ, कर्तबगारीने हे सगळे मेंबर्स काम करू शकतील आणि त्यांचं एक लायझन बी एस एन एलच्या सर्व टॉपमोस्ट अधिकाऱ्यांबरोबर पण चांगल्या पद्धतीने राहील.
नमस्कार, मी डॉक्टर आदित्य पतकराव. मी ॲडवायझरी मेंबर म्हणून मागच्या आठ महिन्यापासून काम बघतो बी एस एन एलचं आणि आज आमची अ, वार्षिक सर्वसाधारण एक सभा होती की जे आम्हाला मंत्रालयाला अपडेट करायचं असतं की या मीटिंगमध्ये काय झालेलं आहे किंवा आज बी एस एन एलच्या काही गोष्टी लोकांपर्यंत पोहोचत नाही, त्याचा आढावा आम्ही इथं घेतला आणि लोकप्रतिनिधी म्हणून ऑनरेबल मेंबर ऑफ पार्लमेंट श्रीमती अ, वंदनाताई चव्हाण यांनी ही मीटिंग अटेंड केली, चेअर ऑनर केली आणि बऱ्याच गोष्टींवर आमची चर्चा झालेली आहे. जसं की बी एस एन एलच्या काही जागा लीजवर देण्यात येतील का किंवा ही जी सुविधा आहे ती कशी आणखीन अपग्रेड करता येईल, अशा बऱ्याच गोष्टींवर आमची चर्चा झालेली आहे. आणि नक्कीच या चर्चेतनं अ, अ, मंत्रालयाकडनं बऱ्याच गोष्टी उपलब्ध होतील. जसे की आज आज बी एस एन एलचं फाय जी टावर नाही, जे मार्केटमध्ये सगळ्यांचं सेवन सिक्स जी पर्यंत अ, पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी सिक्स जी टावरपर्यंत अ, ड- अ, चर्चा केलेली आहे. तर नक्कीच बी एस एन एल याच्यावर विचार करेल आणि सर्वसाधारण लोकांपर्यंत परत एकदा बी एस एन एलचं काय म्हणतात कनेक्शन पोहोचेल याची मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी अनिल धानोरकर, Principal General Manager, Business Area Head, Pune आहे, पुणे जिल्हा. अ, आज जी टेलिकॉम ॲडवायझरी कमिटी मीटिंग आहे ती बऱ्याच अ, प्रलंबित होती, ती आज पूर्ण झाली. अ, आमच्या ज्या सन्माननीय खासदार वंदनाताई चव्हाण त्यांनी आज इथे उपस्थित राहून आमची जी मीटिंग पूर्ण केली त्यांनी, T S C meeting. In fact he meeting काही ना काही कारणाने डिले होत गेली, पण ती अ, अ, बरेचसे आमचे जे सदस्य आहेत अ, त्यांच्यासुद्धा जे नॉमिनेशन येत गेलं आणि जवळपास तेहतीस नॉमिनेशन्स आले आणि त्यानुसार तेहतीस कमिटी मेंबर्स तयार झाले आणि शेवटी आता ऑलमोस्ट कम्प्लिशन असताना आपण ही मीटिंग घेतली. तर अ, या मीटिंगमध्ये बरेचसे असे डेव्हलपमेंटची चर्चा झाल्या, ज्यामध्ये आपण रेव्हेन्यू किती एंटरप्राइज बिझनेस सेगमेंटमध्ये पुणे जिल्ह्याने किती रेव्हेन्यू घेतला आहे, टार्गेट कंप्लीट केला आपण. मोबाईल सेगमेंटमध्ये पण आपला जो रेव्हेन्यू आहे हाही एकशे एकशे साठ करोडच्या जवळपास मोबाईल सेगमेंटमध्ये रेव्हेन्यू रेव्हेन्यू मागच्या वर्षीच्या कम्पॅरिझनमध्ये मिळाला आहे. एंटरप्राइज बिझनेसमध्ये आपल्याला रेव्हेन्यू चांगला मिळालेला आहे. आणि लँड मॉनिटायझेशन जे आहे, म्हणजे ज्या आहे ज्या जागा आमच्याजवळ एक्सचेंजसाठी ज्या जागा वापर करत होतो त्या आता रिकाम्या झाल्या असल्यामुळे त्या जागेला आम्ही रेंटनी देत असतो गव्हर्नमेंट सेक्टरला किंवा डिफेन्स सेक्टरला. तर त्या क्वार्टर्स म्हणा किंवा एक्सचेंजचे ज्या रूम्स आहेत त्या आम्ही किरायाने देऊ शकतो. त्यामध्ये बऱ्याचशा प्राधान्याने बँकेला आम्ही दिलेलं आहे. बँक ऑफ इंडिया झालं, Indian oil petroleum, B P C L सोबत आमचं बोलणं सुरू आहे आणि जी एस टी ऑफिसला आम्ही या जागा दिलेल्या आहे. अशा जे Government of India, state government या सगळ्यांना आम्ही अशा आमच्याजवळ तेहतीस अशा ठिकाणी लँड पार्सल आहे जिथे आम्ही देऊ शकतो. तर यामधून आम्हाला बरंचसं उत्पन्न निर्माण होईल आणि त्यानुसार आम्ही आमचा तो जो फंड आहे तो आपल्या बी एस एन एलच्या मेंटेनन्ससाठी वापरता येईल, हे एक मुख्य उद्दिष्ट होतं. आणि जी फोर जी जी सर्व्हिसेस आहे, बऱ्याचशा पुणेवासियांना वाटत आहे की फोर जी का बरं लॉन्च होत नाही आहे, तर आम्ही बी एस एन एल पुणे इथे फोर जी सेवासुद्धा लॉन्च केलेली आहे. नुकतेच आम्ही त्याचा प्रूफ ऑफ कन्सेप्ट जे म्हणतो दोन टावर आम्ही चालू केलेले आहे इथे अ, महादजी शिंदे भवनमध्ये. तर ते दोन टावर सुरू झाले आणि त्याचं टेस्टिंग पण सुरू झालेलं आहे सक्सेसफुली. आणि लवकरच आम्ही जवळपास नाईन्टी थ्री त्र्याण्णव असे टावर्स आम्ही लावत आहे, जिथे ग्रामीण अ, जनतेच्या सेवेसाठी जिथे कुठेही सिग्नल पोहोचलेला नाही आहे. तर त्यामधले दोन टावर आम्ही सुरू केलेले आहे वांगणी आणि फुल फुलावडेमध्ये. तर त्यामुळे तिथल्या ग्रामीणच्या जनतेला डाटा सर्व्हिसेस म्हणा किंवा व्हॉइस सर्व्हिसेस खूप फास्ट मिळत आहे आणि रेव्हेन्यू सुद्धा तिथे चांगला उत्पन्न झालेला आहे. तर अशा जवळपास आम्ही पुणे शहरामध्ये साडेआठशे ठिकाणी फोर जी सर्व्हिसेस लॉन्च करू, जे टॉवर्स आहे आमचे एक्झिस्टिंग टॉवरवर. आणि ग्रामीण एरियासाठी जवळपास त्र्याण्णव टॉवर्स आम्ही लॉन्च करत आहे आणि आणखी त्रेचाळीस गावाची लिस्ट आलेली आहे जिथे आम्ही फोर जीचं कव्हरेज उपलब्ध करून देऊ. अ, तर मला असं वाटतं की या फोर जीच्या याच्यामुळे आमचा जो मार्केटमधला जो प्रेझेन्स आहे जवळपास वीस पर्सेंटच्या जवळपास वाढ होईल.